आणि थांबतो. जय हिंद.
काय होतं?
बारामतीमध्ये विशेषतः 15 वर्षापासून सुप्रियाताई खासदार आहेत आणि आता सुनेत्रा पवार यांचं तिकीट निश्चित मानले जात आहे, तर या बाबतीत आपण कसं पाहता या गोष्टीकडे?
असं आहे, सर्वांना माहित आहे बारामती लोकसभेमध्ये माननीय इथल्या खासदार सुप्रियाताई सुळे गेल्या 15 वर्षापासून खासदार आहे. त्यांचं काम सर्वांना माहित आहे की प्रत्येक या इकडच्या जो की बारामती मतदारसंघातील ज्या विकासाच्या कामासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून त्या सातत्याने प्रयत्नशील असतात. त्यांच्याच प्रयत्नाने अनेक महत्त्वाचे प्रश्न या भागातील सुटलेले आहे आणि सातत्याने मतदारसंघाच्या संपर्कामध्ये सुप्रियाताई असतात. तिथल्या कामाच्या बाबतीत त्या अतिशय सतर्क असतात. त्याच्यामुळे या जनतेला माहीत असल्यामुळे 100% या मतदारसंघातील जनता मोठ्या बहुमताने सुप्रियाताईंना या मतदारसंघातून निवडून देतील, ही काळ्या दगडावरची रेख आहे.
काल अमित शहा असे म्हणाले एका कार्यक्रमामध्ये की मुलीच्या प्रेमापोटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला तर पुत्रप्रेमाच्या पोटी शिवसेना पक्ष फुटला, असा आरोप केलेला अमित
अजित पवार म्हणतात विकासाला धरूनच आम्ही.
कोणी?
शहानी.
अमित शहाजींना कल्पना नाही, त्यांना कल्पना नाही की इथे ज्या पद्धतीनं त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून शिवसेना फोडण्यात आली, एका एका आमदाराला 50-50 कोटी देऊन आमचं सरकार पाडलं. नंतर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे अनेक वरिष्ठ नेते होते त्यांना कशाची भीती दाखवून त्यांनी आपल्या पक्षामध्ये नेलं हे संपूर्ण Maharashtra ने भारताला माहीत आहे. आणि अशा पद्धतीनं गेल्या 2 वर्षापासून तोडाफोडीचं राजकारण हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून Maharashtra मध्ये चालू आहे. Maharashtra तील जनता उघड्या डोळ्याने हे तोडाफोडीचं राजकारण पाहत आहे. काय Maharashtra तील जनतेसमोर महागाईचा प्रश्न नाही, बेरोजगारीचा प्रश्न नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न नाही, पण या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून फक्त तोडफोड करायची, ईडी सीबीआयची भीती दाखवायची, 50-50 खोके देऊन आमदार फोडायचे, अशा पद्धतीनं हे संपूर्ण भारतीय जनता पार्टीचं काम चालू आहे. हे संपूर्ण Maharashtra तील आणि देशातील जनता पाहत आहे. त्याच्यामुळे आता लोकसभेची निवडणूक आहे, याचं उत्तर या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला Maharashtra तील जनता दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
इंडिया आघाडीला किती जागा मिळतील Maharashtra मध्ये?
इंडिया आघाडीला 40च्या वरती जागा Maharashtra मध्ये मिळतील.
जसं लोकसभा जवळ येत आहे त्या प्रमाणात इनकमिंग राष्ट्रवादी काँग्रेसकडे
आता तुम्ही इन्कमिंगची आता सुरुवात पुढे पहा, जशी आता लोकसभा जवळ येऊन आली तशी आता येऊन राहिलेत, विधानसभा आल्यानंतर अजून मोठ्या प्रमाणात इन्कमिंग चालू होईल.
कारण की ज्या पद्धतीने यांनी लोकांचा भ्रम निराश केला, दिशाभूल केली, त्याच्यामुळे लोकांचं मोठ्या प्रमाणात आता आमचेच जे मोठ्या प्रमाणात जे आमदार तिकडे गेले आहेत, पुढील काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत पहा मोठ्या प्रमाणात घर वापसी आमच्या आमदाराची झाल्याशिवाय राहणार नाही.
पवार कुटुंबात लढत होते.
आणि आज या ठिकाणी तुम्ही पाहिलं, या पद्धतीनं आज भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून आलेत, ते तर बिचारे इतके दुखी आहेत. आम्हाला विधानसभेमध्ये भेटतात, ते म्हणतात बाहेरून लोक येतात आमच्या पक्षामध्ये, ते मंत्री बसतात, ते मंत्री बसतात ना आम्ही त्यांच्या तोंडाकडे पाहत बसतो. ते पहिल्या पंक्तीत आणि आमचा अजून पंक्तीमध्ये नंबर लागत नाही. अशा पद्धतीनं संपूर्ण परिस्थिती आहे Maharashtra ची. सर्वात जर जास्ती आज जर कुणी दुखी जर असेल तर ते भारतीय जनता पार्टीचे आमदार, कारण की त्यांना बाजूला ठेवून बाहेरून आलेल्या लोकांना मंत्री करण्यात येत आहे. अशा प्रकारची संपूर्ण परिस्थिती आहे आणि म्हणून एक प्रकारचा त्यांच्यामध्ये एक नाराजीची भावना या सर्व भारतीय जनता पार्टीच्या आमदारांच्या मनामध्ये आहे. धन्यवाद.
देशमुख साहेब, 2014ला.